नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दररोज महिला ड्रेस घालू किंवा साडी नेसो, पण मंगळसूत्र आवर्जून घालतात, कारण मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण आहे आणि हिंदू धर्मामध्ये मंगळसूत्राला फार महत्त्व आहे. पण ह्याच मंगळसूत्रामध्ये पूर्वी फक्त सिंपल वाटी डिझाईन्स पाहायला मिळायच्या, पण बदलत्या ट्रेंड आणि फॅशननुसार मंगळसूत्रामध्ये सध्या नवनवीन डिझाईन्स आणि ट्रेंडी पॅटर्न आलेले आहेत, ज्या वेगवेगळ्या साडीवरती घातल्यानंतर तुम्ही क्लासी दिसू शकता. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मोती मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे ब्युटीफुल डिझायनर मोती मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे आणि ह्या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न निवडता येतात. ह्या मंगळसूत्रामध्ये तन्मणी पॅन्डेंट, नथ डिझाईन्स, कुडी डिझाईन्स असे वेगवेगळ्या पॅन्डेंटमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. पारंपरिक काठपदर साडीपासून ते पैठणी साडीवरती जर तुम्ही असे मंगळसूत्र घातलात तर चार चौघीमध्ये उठून दिसाल. ड्रेसवर घालण्यासाठी असे लाईट वेट आणि फॅन्सी मंगळसूत्र घेऊ शकता. जर तुम्हाला काठपदर साडीवरती पारंपरिक लुक हवा असेल तर असे हेवी पॅटर्नमध्ये ब्लॅक बीड्स असलेले मंगळसूत्र बनवून घ्या, खूपच छान दिसेल. ह्या मंगळसूत्रामध्ये व्हाईट, पिंक स्टोन, कुंदन आणि क्रिस्टल बीड्स यूज केल्यामुळे हे मंगळसूत्र ट्रेंडिंग आणि आकर्षक लुक देतात. तसेच ह्यामध्ये पिकॉक डिझाईन्स, कुडी डिझाईन्स पाहायला मिळते. आधुनिक आणि पारंपरिक लुकसाठी तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करा. खास प्रसंगी किंवा सणावारांना काठपदर साडीवरती असे मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच उठून दिसते. सध्या सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही भरपूर पॅटर्न पाहायला मिळतात, जे काठपदर साडीपासून पार्टीवेअर साडीवरती तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घालू शकता आणि आकर्षक लुक क्रिएट करू शकता. सध्या या मोती मंगळसूत्रामध्ये अशा पिकॉक डिझाईनचे मोती मंगळसूत्रसुद्धा फारच फॅशनमध्ये आहेत. साडीवरती असे मंगळसूत्र घातलात तर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मोती मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.